उद्या शुक्रवार दिनांक दोन दोन चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता प्रांत अधिकारी कार्यालयासमोर माननीय विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेतील व टेंभू योजनेतील राहिलेल्या सर्व गावांना पाणी देण्यासाठी शासनाने त्वरित दखल घेऊन कामे सुरू करावीत. त्यासाठी तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी लाक्षणिक उपोषण करण्याचे ठरविले आहे. पूर्वीच्या सभेमध्ये ठरविल्याप्रमाणे आजचा दुसरा टप्पा उपोषणाचा आहे. तरी सर्व गावातील कार्यकर्ते व खास करून बिळूर जिल्हा परिषद गटातून कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हे विनंती करीत आहे. सगळ्यांना विनंतीपूर्वक एवढं सांगायचं आहे, मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.